सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शन मध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण Harshal collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल कलेक्शन, मेन रोड, श्री धोंडीराज महाराज मंदिर समोर, गुंडाताजी चौक, पलूस. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस बेचाळीस चौदा.
श्री समर्थ धोंडीराज महाराज मंदिरामध्ये श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन उत्साहात. पलूस येथील श्री समर्थ धोंडीराज महाराज मंदिरामध्ये श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन मोठ्या उत्साहात व भक्तिभावाने संपन्न झाला. यावेळी पलूस व परिसरातील असंख्य भाविक दर्शनासाठी उपस्थित होते. यामध्ये महिला भाविकांची संख्या लक्षणीय होती. यावेळी सतीश महाराज मोहोळकर यांचे कीर्तन संपन्न झाले व दुपारी बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी फुले टाकून श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन सोहळा संपन्न झाला. महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. संयोजन कुमार पाटील व श्री समर्थ धोंडीराज महाराज सेवाधारी मंडळ पलूस यांनी केले.
जमेरला देऊया की. जमेरला फोन करून द्या.
आड द्या, तुमचा पण घेऊ द्या.
हा.
आड तुमचा पण घेऊ द्या.
हा.
तुम्ही माझा घ्या, मी तुमचं घेतो.
घेतलाय तुमचा.
News Express.